करू का सुरू? आत्ताच सकाळी मुंबईकरांसाठी अतिशय गोड बातमी म्हणजे गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये बंदर खातं व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून आम्ही जो रेडिओ जेटी तिथे बांधत होतो, आमचं कामही तिथे सुरू झालेलं आहे. त्या संबंधित काही पेटिशन हायकोर्टमध्ये दाखल झालेले होते आणि त्याची आजच सकाळी माननीय उच्च न्यायालयाने वर्डिक्ट दिलेले आहे, निर्णय दिलेला आहे आणि सगळ्याच्या सगळ्या पेटिशन त्यांनी खारिज केलेल्या आहेत. आणि एक तीन ऑब्झर्वेशन आम्हाला महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून त्यांनी करायला सांगित दिलेले आहेत. ते आम्ही सगळ्या ऑब्झर्वेशनचे आम्ही पालन करू. मुंबईकरांसाठी किंबहुना त्या एकंदरीत गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये जे जमणारं ट्रॅफिक, होणारी गर्दी आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे समुद्राच्या एकंदरीत प्रवासासाठी ती रेडिओ क्लब जेटी अतिशय महत्वाची होती. आम्ही सातत्याने तिकडच्या राहणाऱ्या सगळ्याच रहिवाशांबरोबर आम्ही संवाद साधत होतो. आलेल्या सगळ्या परवानग्या म्हणजे ट्रॅफिक कंजेशन रिपोर्ट आणि त्याच्यातला असणारा हेरिटेज कमिटीचा रिपोर्ट, मुंबई महापालिकेच्या काही परवानग्या, सगळ्याच्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे मिळाल्यानंतरच आम्ही भूमिपूजन केलं आणि त्या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलं जेटी बांधण्याचं. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी या सगळ्या जणांनी आम्हाला ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. आता या रेडिओ जेटीचं काम कोर्टा माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश
दिलेले आहेत ते नजरेसमोर ठेवून आम्ही गतिमान पद्धतीने ते काम पूर्ण करणार आहोत. आणि रेडिओ जेटी जे काही आम्ही तिथे बांधणार.